हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो. तर आज आहे ना व्हिडिओ थोडासा लेट स्टार्ट केलेला आहे. दिवसभर अजिबात वेळ नव्हता, कारण काय आहे, आमच्या घरी ना आमच्या ज्या जुळ्या मुली आहेत ना दोन, तर त्याच्यातली एक जास्त तापलेली आहे. दोघींनाही हॉस्पिटलला नेलेलं, पण एकीचा अजिबात ताप उतरत नव्हता. मग मी गेलेली होती पुदिनाचा पाला कुठेतरी मिळतोय का म्हणून मैत्रिणीच्या घरी गेली होती आणि थोडीशी बाकी पण आणायची होती मला. तर म्हटलं चला तुमच्याबरोबर नवरीचा बस्ता आलेला आहे तर तो शेअर करूया. काल झालेलं काम ते तुम्ही शॉर्ट व्हिडिओमध्ये बघितलं, ते ब्लाऊज जे आहे ते बाहेरून काजी करून आणलेले काल मी, तर त्याचा व्हिडिओ मी बनवलेला होता, पण माझ्या मोबाईलला स्पेस नसल्यामुळे माझ्याकडून चुकून तो व्हिडिओ डिलीट होऊन गेलेला आहे. तर आज आहे ना ते ब्लाऊज जे तयार झाले ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. प्लस नवरीचा जो बस्ता आलेला आहे आणि खूप कामाचा वर्कलोड आलेला आहे, खूप जास्त गर्दी झालेली आहे गावावरून आल्यानंतर. तर काय काय आलेलं आहे, ऑर्गेन्झाच्या साड्या, परत आपली जयंतीची तयारी पण सगळंच ॲट ए टाईम आणि लग्न सीझन पण चालू आहे. तर बस्ता जो आहे तो मी तुमच्याबरोबर शेअर करते. साड्या कशा वाटत आहे नवरीच्या नक्की सांगायचं आहे. तर एक एक करून एक साडी बघायची आहे. तर तिने ना जाताना घागरा घेतलेला आहे, तर तोही कसा आहे ते बघायचा आहे. तर नवरी जी आहे ती घरचीच आहे आमची. तर बघा मी तुम्हाला आता दाखवते साड्या. तर या साड्या आहेत ना तिने येवल्याला घेतलेल्या आहेत. तर पहिल्यांदा हळदीची साडी आहे इकडे, हे बघा. तर सुंदर अशी साडी बघा हळदीची. साडीला मस्त शाईन आहे आणि बारीक एम्ब्रॉयडरीचं गोल्डन वर्क दिलेलं आहे आणि बॉर्डर पण अतिशय सुंदर आहे, बारीक काम केलेलं आहे, तिला मस्त चॉईस आहे. हे बघा. तर नाव पण अगदी गोड आहे आणि चॉईस पण अगदी मस्त आहे तिची. अनुराधा नाव आहे या मुलीचं, आमचीच आहे, म्हणजे शिंगाड्यांचीच मुलगी आहे ती. तर 23 एप्रिलला लग्न आहे हे. तर ब्लाऊज आहे ना मी बाजूला केलेला आहे. तर येलो आणि ग्रीन कॉम्बिनेशन आहे या साडीचं. तर आता पिको फॉलला बऱ्याच साड्या मी घेतलेल्या आहे. ॲट ए टाईम मी साड्या ज्या आहेत त्या करत असते एकाच वेळी, म्हणजे काय होतं की सगळ्या साड्या होऊन जातात. तर बघा कशी वाटते हळदीची साडी नवरीची, अगदी चापून चोपून बसणारी साडी आहे ही. तर ही झालेली आहे हळदीची साडी. तिच्यावरती आहे ना ग्रीन कलरचा ब्लाऊज आलेला आहे. आता मी तुम्हाला एक एक करून दाखवते दुसरी साडी. तर तिने काही जास्त घेतलेलं नाही आहे. ह्याच्यावरचा ब्लाऊज पण दाखवते मी कसा आलेला आहे तो. तर बघा हा आलेला आहे, या येलो साडीवरचा ब्लाऊज आहे. ब्लाऊज पण म्हणजे हे जे मटेरियल आहे ना हे थोडंसं हेवीच आहे, विचित्र सिल्कमध्ये ब्लाऊज दिलेला आहे बघा. साडीलाही ह्या पद्धतीची बॉर्डर आहे. तर ह्या ब्लाऊजची डिझाईन जी आहे मी तुमच्याबरोबर शेअर करेल चॅनलवरती. आणि मोठा पण आहे हा पीस. तर चला हा झालेला आहे हिचा एक ब्लाऊज. त्याच्यानंतर बघूया आपण दुसरी साडी. तर ही बघा, ही आहे लग्नाची साडी.
कशी वाटते? तर माझ्याकडे ना ह्या म्हणजे अशा साड्या विकायला आल्या होत्या, पण व्हाईट कलर मला मिळालेला नव्हता. माझ्याकडे होत्या ह्या साड्या, बाकी सगळे कलर मिळाले पण हा नव्हता मिळालेला. तर ही आहे लग्नाची साडी. तर आमच्या बौद्ध पद्धतीमध्ये ना ही साडी नवरीला अशी साडी असते. तर ही पण साडी अगदी मस्त आहे. तर हिचाही ब्लाऊज जो आहे तो आपल्याला स्टिच करायचा आहे. तर बघा ऑल ओव्हर साडीला बुट्टी आहे आणि असा गोल्डन जरीचा पदर आहे, इकडे टसल्स दिलेले आहेत. तर कशी वाटते मैत्रिणींनो ही साडी बघा बरं. तर ही एक साडी आहे. तर व्हिडिओमध्ये ना जास्त हे वर्क दिसत नाही, पण जवळून बघू शकता तुम्ही याचं वर्क कसं आहे ते, मस्त आहे ना. तर चलो ही एक साडी तिची. त्याच्यानंतर आहे ना त्याचा ब्लाऊज जो आहे तो असा प्लेन आणि बॉर्डर आहे त्याला. नंतरला तिने ना घागरा घेतलेला आहे, मी तो पण दाखवते तुम्हाला. तर ना ह्या घागऱ्याचा पण आपल्याला ब्लाऊज स्टिच करायचा आहे. तर बॅक हुकचा राहील हा ब्लाऊज. तर घागरा खूप हेवी आहे, मला एका हाताने उचलत पण नाही येतो हा घागरा बघा. तर ह्याला आहे ना आपल्याला इलास्टिक लावायचं आहे. असं जर का हेवी घागरा आला ना तर डायरेक्टली इलास्टिक लावून घ्यायचं आहे. बघा इथून नॉट्स टाकली तर मग इकडं ना काय होतं, इथे मग बरोबर तिच्या मापात इकडे कट करावं लागतं कमरेच्या मापामध्ये, आणि मग आहे ना ते निम्मा अर्ध वर्क सगळं वायाला जातं. तर ह्याला आपण इलास्टिक लावणार आहोत. तर बघा असा आहे हा घागरा, डार्क चॉकलेटी कलर आहे, मरून कलर नाही हा, डार्क चॉकलेटी कलर आहे. तर याला लटकन पण लावायचे आहेत आणि इकडे कमरेला आपल्याला इलास्टिक पण लावायचा आहे. हा झालेला आहे घागरा. तर याला can can पण आहे, त्याच्यामुळे तो उभा राहतो घागरा. आणि हा बघा हा आहे नवरीचा घागऱ्यावरचा ब्लाऊज. तर ह्या पद्धतीचं ह्याला वर्क दिलेलं आहे बघा. तर ह्या वर्कनुसार आपल्याला हा ब्लाऊज जो आहे तो स्टिच करायचा आहे. तर हा ब्लाऊज मी वेळ जर कमी आला तर तुमच्याबरोबर शेअर करेल, कमेंट करायची आहे मला. तर आता हे झालेलं आहे सगळं नवरीच्या बस्त्याचं काम. बस्त्याचे कामं पण आहेत आणि जयंतीचे सुद्धा कामं आलेले आहेत. तर ही बघा, ही आहे ऑर्गेन्झाची साडी. तर ही साडी माझ्यासारखीच आहे ना सेम, जरा जरा मी बड्डेच्या म्हणजे व्हिडिओ जे टाकलेला आहे बघा, शॉर्ट पोस्ट टाकलेली आहे माझ्या बड्डेची, 2 एप्रिलला बड्डे होता तेव्हा मी ह्या पद्धतीची थोडी थोडी साडी घातलेली.
तर ही आहे एकीची म्हणजे एकाच घरामधलं आहे हे पण आमच्या शिंगाड्यांचंच आहे हे कस्टमर. तर हा एक म्हणजे हिच्यावरचा पण मला ब्लाऊज शिवायचा आहे, प्रिन्सेस कटमध्ये आहे तो. त्याच्यानंतर बघा, तर ती झाली ननंदबाईची, ही झाली नवीन नवरीची म्हणजे भावजाईची साडी. तर हिला टेम्पल बॉर्डर आहे, पॅटर्न तोच आहे, फक्त थोडंसं डिझाईनमध्ये चेंज आहे. साडीला भरपूर ग्लेज आहे बघा, पण स्टोन नाही रे. मी ज्या आणल्या होत्या ना सेलिंगसाठी साड्या, त्याला स्टोन होते आपल्या साड्यांना. तर हिचाही ब्लाऊज आपल्याला स्टिच करायचा आहे. तर साड्यांच्या घड्या घातलेल्या आहेत ह्या हातशिलाई म्हणजे करण्यासाठी, कारण का मला सगळं पॉसिबल होत नाही आहे हातशिलाई करणं. हो काय काय काहींचं खूप असतं, तर तुम्हाला मी दाखवतेच. खूप बारीक काम असतं, त्याच्यामुळे ना खूप वेळ जातो. ब्लाऊज शिवायला कमी वेळ लागतो, पण जे बारीक काम असतं त्याला जास्त वेळ जातो. त्याच्यानंतर बघा ही एक साडी आहे, तर ही आहे त्यांच्या मम्मीची, त्यांच्याच घरातली. तर त्यांनी या सगळ्या साड्या ज्या आहेत त्या 14 एप्रिलसाठी घेतलेल्या आहेत. तर ह्याचाही ब्लाऊज आपल्याला शिवायचा आहे. त्याच्यानंतर अजून एक साडी आहे बघा, तर ही बघा ही व्हाईट साडी आहे बघा, साऊथ इंडियन टाईप. तर हिचाही ब्लाऊज आपल्याला शिवायचा आहे. तर मी याला आहे ना पटपट फॉल लावून घेणार आहे आता. तर काही साड्यांना मी लावलेल्या आहेत आणि काही साड्या बाकी आहेत फॉल लावायच्या. तर ही बाकी राहिलेली आहे आणि नवरीच्या साड्या बाकी आहेत, तर मी त्या साड्यांना फॉल लावून घेणार आहे. तर काल जे ब्लाऊज शिवले ना, तर ब्लाऊजला मी काजी करायला गेली होती, व्हिडिओ मस्त बनवलेला, पण झालंच नाही माझ्याकडून. म्हणजे व्हिडिओ बनवून झाला आणि एडिटिंगच्या वेळेस आहे ना स्पेस नसल्यामुळे माझ्याकडून ते व्हिडिओ डिलीट होऊन गेले. तर बघा आता याला इथं काजी बनवलेली नाही, हा ब्लाऊज झालेला नव्हता मी काल गावात गेली तेव्हा. तर कसा झालेला आहे बघा नक्की सांगा. ही बाही जी आहे ना 11.5 इंचाची बाही आहे, हे बघा 11.5 इंचाची बाही आहे. आणि बॅकनेक बघा हा पण 11.5 इंचाचा आहे, हाईट जास्त आहे 14.5 इंच. तर ह्या ब्लाऊजचं मी तुम्हाला सांगते, माझ्या मैत्रिणीचे ब्लाऊज आहेत हे, ज्या हॉस्पिटलला मी त्यांच्या मुलाला भेटायला गेली होती ना नाशिकला, पण ना त्यांचं खूप बारकाव असतो बघा, इथे प्रेसचे बटन लावावे लागतात, प्लस यांना बटनच पाहिजे असतात, इकडे बटन लावायचे असतात आपले रेग्युलर बटन, हुक वगैरे यांना नाही आवडत. तर हा आहे ना हा ब्लाऊज जो आहे ना हा 34 साईजमध्ये आहे, कटोरी ब्लाऊज. तर यांचे किती ब्लाऊज आहेत आता बघायचे तुम्ही. तर हा झालेला आहे एक ब्लाऊज, हा बघा हा झाला दुसरा ब्लाऊज. आता ह्याला आहे ना इकडं मी पट्ट्या बिट्ट्या तयार केलेल्या आहेत, फक्त बटन लावायचे आहेत. सपनाला काही ते लावायला जमलेलं नाही, तिने हे आपले साधेवाले बटन लावलेत, पण प्रेसचे बटन तिला लावायला जमलेलं नाही, तर ते मलाच लावावे लागणार आहेत. तर हा त्यांचा दुसरा ब्लाऊज आहे, कटोरी ब्लाऊज आहे. पुढच्या साईडला बघा गोल्डनमध्ये पायपिंग बनवलेली आहे आणि अगदी एकसारखी आणि बारीक. तर तुम्हाला जर का अशी पायपिंग शिकायची असेल ना तर मला नक्की कमेंट करा. आणि ब्लाऊज बघा, तर ह्या ब्लाऊजची साडी आहे ना बॉटल ग्रीन कलरची आहे. इकडे कसं कॉन्ट्रास्टमध्ये होतं की येलो साडी आहे आणि ब्लाऊज बॉटल ग्रीन आहे, तसा याची साडी आहे बॉटल ग्रीन कलरची. त्याच्यानंतर बघा हा पण त्यांचाच ब्लाऊज आहे, पिंक कलरमध्ये आहे. प्रत्येक ब्लाऊजच्या स्लीव्ज मी लॉंगच घेतलेले आहेत, कटोरी ब्लाऊज आहे आणि ह्यालाही अशी पायपिंग बनवलेली आहे बघा. तर एवढे सगळे ब्लाऊज, एवढे सगळ्या साड्या, ते काम खूप जास्त होऊन गेलं माझ्याकडून हे बघा. आणि हा एक ब्लाऊज आहे त्यांचाच आहे. तर याला ना थोडेसे इथं मी प्लेट्स घेतलेले आहेत. बाकी ब्लाऊज सगळे मापन ते सेमच आहे. बॅक साईडला आहे ना कॉपर कलरची आपण इकडे बारीक अशी सुटेबल लेस लावलेली आहे ह्याला पण. त्याच्यानंतर हा एक ब्लाऊज हा बघा, ह्यालाही आपण ह्या काठासारखंच इकडे लेस लावलेली, लेस म्हणजे पायपिंग केलेली. तर पायपिंग तुम्ही बघू शकता. तर फिनिशिंग अगदी व्यवस्थित आहे ना, अजिबात पलटी पडणार नाही ही पायपिंग. मी तुम्हाला एखादा व्हिडिओ याचा तुम्ही जर का कमेंट केल्या तर मी बरोबर व्हिडिओ टाकेल ह्याचा. त्याच्यानंतर आहे ना हा एक ब्लाऊज आहे बघा. तर हा ब्लाऊज आहे ना 2 महिन्यापूर्वी, तर हा ब्लाऊज आहे ना कस्टमरला मी वापस दिला होता शिलाईमुळे. कारण काय ना मी म्हणजे हिने ना मला हाताला डिझाईन सांगितलेली, पाठीला बॅक साईडला डबल डिझाईन सांगितलेली. तर मी तिला सांगितले होते 350 रुपये, पण तिला ते जास्त वाटले आणि तिने तो ब्लाऊज जो आहे तो रिटर्न नेलेला. मला काही म्हणजे प्रॉब्लेम नव्हता, कारण का ऑलरेडी गर्दी होती खूप. पण आता तिने परत पाठवलेला आहे हा एक. आणि अजून एक तिची साडी, तो साडी पण दाखवते. तर तिची साडी अजून एक पण दिलेली आहे तिने. तर ही बघा, ही तिची साडी आहे. तर हा आणि हा ब्लाऊज जो आहे तो हे बघा, आणि तिचा जो मापाला दिलेला आहे ना तो पण मी शिवलेला आहे. तर हे दोन ब्लाऊज आत्ता तिने पाठवलेले. प्रत्येक जणाला घाई आहे मैत्रिणींनो, कोणाकोणाचं काम घ्यावं असं झालेलं आहे. मला नवरीचं घ्यावं की आता हे कस्टमर 14 एप्रिलचे त्यांचं घ्यावं, काहीच कळत नाही आहे. तर चला म्हटलं कालचा व्हिडिओ डिलीट झाला होता, त्याच्यामुळे तुमच्याबरोबर आजचा व्हिडिओ शेअर केलेला आहे. तर कसा वाटला लग्नाचा बस्ता नक्की सांगा आणि जे ब्लाऊज स्टिच केलेले आहेत ना ते पण नक्की सांगायचे आहेत.